नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं नागपूर येथे गडकरी साहेब यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे जनता दरबार असल्याकारणाने राजकारणातील देवमाणूस माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय वाहतूक मंत्री, भारत सरकार यांच्याकडे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व राष्ट्रीय प्रभारी साई भक्त ज्ञानदेव आबा गोंदकर यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मनमाड ते शिर्डी रस्ता व निघोज निमगाव शिर्डी रस्ता उड्डाणपूल होऊन साई भक्तांना जाण्या येण्यास त्रास होणार नाही व प्रवास सोयीस्कर होईल. त्याचप्रमाणे द्वारका चौक ते नाशिक रोड उड्डाणपूल, मेट्रो रेल्वे, भुयारी रस्ते या संदर्भात व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांना टोल फ्री होऊन जनतेची सेवा करण्यासाठी व गोमाताचे व गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी व रक्षण करण्यासाठी अडचणी येऊ नयेत म्हणून मागणी करण्यात आली आहे. तरी देवमाणूस माननीय नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय वाहतूक मंत्री, भारत सरकार यांच्याशी चर्चा करून त्यांना सांगण्यात आलं व त्यांनी सुद्धा या लोकदरबारात जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व राष्ट्रीय प्रभारी साई भक्त ज्ञानदेव आबा गोंदकर यांचे म्हणणे ऐकून घेऊन समाधानकारक उत्तर दिले आहे. तरी माणसातला देवमाणूस जनता दरबारामध्ये अगदी साध्यापणाने बसून सर्वांची गाऱ्हाणी ऐकत होते व स्वतः दिलेले निवेदन घेऊन लक्ष घालत होते. तरी अशा देव माणसास आमच्या जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं मानाचा मुजरा. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.